नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता बाळासाहेब चौधरी आपल्या शेतकरी या न्यूज चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. शेतकऱ्यांना आता शेतीसाठी जाण्यासाठी लागणारा शेतरस्ता पांढरा रस्ता करण्यासाठी किंवा त्या शेतरस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आता पोलीस प्रशासन मिळणार मोफत, असे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना ही माहिती दिली. ते काल काय म्हणाले यावर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना सांगितले की महाराष्ट्र शासन हे शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासन हे काम करत आहे. शेतकऱ्यांना जर शेतीसाठी लागणारी वीज, सिंचन आणि शेतरस्ता जर मिळाला तर शेतकऱ्यासमोरील असलेल्या अडचणी नक्की दूर होतील आणि शेतकरी हे पारंपरिक शेती सोडून फलोत्पादन या शेतीकडे वळतील. यामुळं शेतकऱ्यांमधील होणारा विकास म्हणजेच राज्याचा विकास होईल आणि शेतकऱ्याचे जीवन सुखमय होईल. पण शेतरस्ता करत असताना किंवा पांढरा रस्ता करत असताना ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांमधील आपापसातमधले होणारे वाद हे वाढत चालले आहेत. हे वाद टाळण्यासाठी आता महाराष्ट्र शासन यांनी पोलीस प्रशासन यांना सांगितले आहे, निर्देश दिले आहेत की शेतरस्ता किंवा पांढरा रस्ता होत असताना तिथं स्वतः पोलीस प्रशासन उपस्थित राहील आणि तो शेतरस्ता पांढरा रस्ता पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये केला जावा किंवा त्यावरील अतिक्रमण काढण्यात यावं. यामुळं शेतकऱ्यांमधील आपापसातले वाद टाळतील आणि शेतरस्ता पांढरा रस्ता तो पूर्ण केला जा केला जावे जाईल. यामुळं ग्रामीण भागातील गावगाड्यामधील शेतकऱ्यांमधील असलेला जिव्हाळा हा कायम टिकून राहील. जर एखादा शेतकरी जाणून बुजून एखाद्या शेतकऱ्याचा रस्ता जर अडवत असेल तर अशा शेतकऱ्यांनी स्वतः तहसील कार्यालयामध्ये जाऊन विविध नापचा फॉर्म भरावा, त्याला आपल्या शेताचा सातबारा आठाचा नक्कल जोडावी, ज्या क्षेत्रासाठी आपल्याला रस्ता पाहिजे त्या क्षेत्राचा नकाशा त्याला जोडावा. आपल्या एखाद्या सरकारी वाद जर चालू असलं त्या त्याची एक झेरॉक्स कॉपी त्या फॉर्मला लावावी आणि समोरच्या शेतकऱ्यात शेतकऱ्याच्या जमिनीचा माहिती देणारे डॉक्युमेंट त्याला जोडावेत. असं केल्यामुळं नंतर तहसीलदार समोरच्या शेतकऱ्याला एक त्याची बाजू मांडण्यासाठी संधी देतात, त्याला बोलावून विचारतात का तो रस्ता अडवला आणि आपल्याला खरंच त्याच्या रस्त्याची गरज आहे का, आपला रस्ता त्या क्षेत्रातून होता का, हे सगळं माहिती घेऊन मग त्यांचा शेवटचा निर्णय सा कळवतात. मित्रांनो, आपल्याला कशी वाटली माहिती? अशीच माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.